उपमुख्यमंत्री अजितदादांची रमेश गोंदकरांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तसेच राज्यसभेच्या खासदार सौ सुनेत्रा पवार यांनी शिर्डी शहरातील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर पाटील, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांच्या निवासस्थानी जाऊन सांत्वनपर भेट दिली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी शिर्डी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर यांच्या मातोश्री स्वर्गीय इंदुबाई भाऊसाहेब गोंदकर यांचे वृद्धापकाळानं निधन झालं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे शिर्डी शहरात आयोजित दिनांक अठरा जानेवारी आणि एकोणावीस जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवसंकल्प शिबिरासाठी उपस्थित राहिले असता प्रथम त्यांनी श्री साईबाबा मंदिरात जाऊन साई समाधीचं मनोभावे दर्शन घेत आशीर्वाद घेतले. तदनंतर त्यांनी रमेश गोंदकर यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी खासदार सुनेत्रा पवार आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वर्गीय इंदुबाई गोंदकर यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. यावेळी नामदार अजितदादा यांनी स्वर्गीय इंदुबाई गोंदकर यांच्या प्रकृती आणि वयाबद्दल गोंदकर परिवाराशी विचारपूस केली. खरं तर कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात नेहमीच अजितदादा यांचा आवर्जून सहभाग असतो. उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यावर त्यांनी शिर्डीत आल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांच्या दुःखात सहभागी झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळाले आहे. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर, त्यांचे बंधू माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, सौ आशा रमेश गोंदकर, लता गोपीनाथ गोंदकर, उज्ज्वला किशोर गोंदकर, सौ प्रियंका दीपक गोंदकर, सौ पूजा योगेश्वर गोंदकर, योगेश्वर गोंदकर, प्रसाद गोंदकर, अभिजित गोंदकर, कुमारी प्रतीक्षा गोंदकर, कुमारी ऋतुपर्ण गोंदकर, चिरंजीव कृष्णा गोंदकर, त्याचप्रमाणे परिवारातील सर्व कुटुंब उपस्थित होते.